Hello, Moto.
नमस्कार मोडकर साहेब, बोला काय म्हणता?
नमस्कार नमस्कार घनश्यामजी, काय चालू आहे? अच्छा, शेतामध्ये काम करताय का? अं, बरं, मी काय म्हणतो आहे, आपल्याला शेती शाळा घ्यायची आहे तुमच्या गावामध्ये, तर अं, त्या संदर्भात सरपंच मॅडमची भेट घ्यायची आहे. अं, मग अं, दुपारी बारा वाजताला येतो, तुम्ही थांबा ग्रामपंचायत कार्यालयाजवळ, जमेल?
ठीक आहे ना साहेब.
बरं बरं, चालेल, ठीक ठीक, हो.
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार घनश्यामजी, आहेत ना मॅडम?
हो आहेत ना, या.
बरं बरं, चला भेटून घेऊ.
बरं ठीक आहे, चला. अरे काय म्हणतो तुकाराम भाऊ,
हम्म, हम्म.
मजेत?
मग हम्म, हम्म, हम्म.
मॅड मॅडम आहेत ना?
येऊ का मॅडम?
या सर.
नमस्कार मॅडम.
नमस्कार सर, या, बसा बसा. बोला साहेब, कसं काय येणं केलं? काय काम काढलं आमच्याकडे?
मॅडम, येत्या हंगामामध्ये आत्मांतर्गत शेतीशाळा घ्यायची आहे.
शेतीशाळा? बरं बरं, काय मदत हवी आहे तुम्हाला आमच्याकडून?
जास्त काही नाही मॅडम, हरभरा उत्पादक शेतकरी एकत्र येतील एवढं तुम्ही बघा फक्त, बाकीचं नियोजन मग आम्ही स्वतःहून करतो.
ठीक आहे साहेब, आजच आम्ही गावामध्ये दवंडी देतो आणि उद्या सकाळी दहा वाजतापर्यंत शेतकरी उपस्थित राहतील याची दक्षता घेतो.
धन्यवाद मॅडम. मग अ, ठरल्याप्रमाणे आम्ही उद्याला दहा वाजताला अ, येऊन आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया.
ठीक आहे सर, ठीक ठीक आहे.
ठीक. कसं घेतो?
किती एकर मालाचा हे?
हा?
सर्वजण शांत राहा, इकडे लक्ष द्या. गावच्या उपस्थित माननीय सरपंच मॅडम, आत्म्याचे तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, उपस्थित सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी गावचा कृषी सहाय्यक आपल्या सर्वांचे शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करतो. आज आपण आत्मा अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या संकल्पना शेतीशाळेची या विषयावर बैठक आयोजित केलेली आहे. यावर मार्गदर्शन करण्यासाठी आत्म्याचे बी टी एम आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. मी सरांना विनंती करतो की त्यांनी याबद्दल मार्गदर्शन करावं.
धन्यवाद सावरकर साहेब. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनी, मी एस डब्ल्यू मोटघरे, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक सदागरपुरी. आज या ठिकाणी आपण कशासाठी जमलेलो आहे यांचं या बाबतीत आपल्याला सावरकर सरांनी या ठिकाणी सांगितलेलंच आहे. तर जी शेतीशाळेची संकल्पना आहे त्याचा उद्देश मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो आहे. तर जे आपलं हरभरा पीक आहे त्या हरभरा पिकाचं पूर्व मशागत ते विक्री व्यवस्थापनापर्यंत पर्यंतच्या ज्या महत्त्वाच्या अवस्था आहेत त्या अवस्थांची आपण शेतशिवारामध्ये पाहणी करणार आणि त्या पाहणीनुसार या ठिकाणी तांत्रिक मार्गदर्शन स्वरूपामध्ये मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहोत की ज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे काही शंका कुशंका असतील त्याचं सुद्धा निवारण या ठिकाणी आपण या ठिकाणी करणार आहोत की जेणेकरून आपल्याला चांगलं पीक उत्पन्न आणि आर्थिक प्रगती साधायला मदत होईल. यामध्ये शेतकऱ्यां शेतकऱ्यांना जे प्रश्न शंका कुशंका येतील त्यांनी निवांत या ठिकाणी आपल्याला विचारून समाधान करावायचं. हाच या शेतीशाळेचा महत्त्वाचा उद्देश आहे. चला तर बघूया की आपल्या शेतीशाळेचे सहा वर्ग कसे असतील. तर
शेतीशाळेच्या सहा वर्गांमध्ये जमिनीची मशागत, योग्य वाणाची निवड, बीज प्रक्रिया, लागवडीच्या आधुनिक पद्धती, पाणी व्यवस्थापन, एकात्मिक कीड व्यवस्थापन, एकात्मिक खत व्यवस्थापन, काढणी, मळणी प्रक्रिया ते विक्री व्यवस्थापन या विषयावर.
तरी आपण सर्वांनी या शेतीशाळेमध्ये सहभागी व्हावं ही विनंती आणि कोणाचे काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. धन्यवाद.
साहेब, शेती शाळा कधी सुरू होणार आहे?
आपण दाखविल्यानुसार जे सहा शेतीशाळेचे वर्ग आहे त्या वर्गानुसार दोन दिवसा अगोदर आपल्याला.
साहेब, या शेतीशाळेमध्ये महिलांचा सहभाग असू शकतो का?
हो हो, नक्कीच, का नाही.
धन्यवाद साहेब. आपण गावातील शेतकऱ्यांना अतिशय उपयुक्त अशी शेतीशाळेबाबत माहिती दिली, त्याबाबत मी गावच्या वतीने आपले आभार व्यक्त करते. तसेच गावातील सर्व शेतकऱ्यांनी आत्म्याच्या शेतीशाळा संकल्पनेचा लाभ घेऊन आपल्या पिकाचे उत्पन्न वाढवून आर्थिक प्रगती साधावी. धन्यवाद.
शेती शाळेची धरूया कास, शेती शाळेची धरूया कास.
जय जवान, जय किसान.